गोकुळात कान्ह्याचं बालपण म्हणजे जादूची स्वप्नभूमीच होती. गायींमध्ये धावणारा नीलमेघ, मुलांसोबत खेळताना आकाश उजळवणारा हसरा देव. पण गोकुळावर संकटांचं सावट अजूनही घोंगावत होतं. कंसाला पूतनाच्या मृत्यूनंतर झोप येईना. त्याचं मन भीतीने भेदरलेलं, त्याची सावलीही थरथरत होती. कृष्ण तोच माझा अंत आणणारा आहे. ही भीती त्याला राक्षसांच्या मागे धावत घेऊन गेली आणि गोकुळावर तिन्ही भयंकर संकट एकामागून एक कोसळली. वत्सासुर, बकासुर, त्रिणावर्त ही कथा आहे एका छोट्या देवाने प्रचंड दुष्टांना कसा चिरडला आणि गोकुळाची रक्षा कशी केली याची. गोकुळात पूतनावधानंतर काही दिवस अतिशय शांत गेले. पण कंसाला शांतता परवडणारी नव्हती. त्याच्या महालातील भिंतीही आता कुजबुजत होत्या. कृष्ण, कृष्ण, कृष्ण. त्याची प्रत्येक रात्र भीतीने काळी होत होती. त्याने आणखी राक्षसांना आज्ञा दिली, ज्याने पूतनाला मारलं त्या बाळाला मला जिवंत राहू द्यायचं नाही. असं म्हणत कंसाने नरकासारखी योजना तयार केली. वत्सासुर, वासराच्या रूपातील संकट. एक सकाळ गोपाळ मुलं गाईवासरांसोबत जंगलात खेळत होती. कृष्ण आणि बलराम छोट्या छोट्या काठ्या हातात घेऊन नाचत चालले होते. हवा थंड, सकाळ सुंदर होती. पण त्या वासरांच्या कळपात एक वासरू वेगळंच दिसत होतं. डोळे लाल, पाय जड आणि त्याचा श्वास गारठा पसरवत होता. तोच होता वत्सासुर, कंसाचा दूत. कृष्णाने त्याच्याकडे पाहताच जाणवलं, हा सामान्य प्राणी नाही. तो हसला, ते हसू म्हणजे दैवी चमक. अचानक कृष्णाने त्याच्या पाठीवर उडी मारली. वत्सासुर धडपडला, जंगल हादरलं. त्याने झाडे तोडत पळण्याचा प्रयत्न केला, पण कृष्णाने त्याची लांब शेपटी पकडली आणि विजेसारख्या वेगाने त्याला आकाशात फिरवत झाडावर आपटलं. एकच आवाज, धाडडडाम. वत्सासुराचा अंत झाला. आकाशात धूर विरळला. गोपाळ मुलं अवाक झाली. आपला कान्हा किती शक्तिशाली आहे.
बकासूर, राक्षसी बकाचा महाभयंकर हल्ला. काही दिवसांनी गोकुळातील मुलं यमुनेच्या काठावर खेळत होती. पाण्याची चमक, झाडांची सळसळ आणि मुलांच्या हास्याने आकाश गजबजलेलं. तेवढ्यात एक प्रचंड सावली संपूर्ण मैदानावर पडली. सर्वांनी वर पाहिलं. एक महाकाय बक, बगळा आकाशातून खाली येत होता. चोच पर्वताएवढी, पंख धबधब्यासारखे, डोळ्यात राक्षसी चमक. तो होता बकासूर. त्याने क्षणात कृष्णाला आपल्या चोचीत गिळलं. सगळे स्तब्ध, जग थांबलं. निळं आकाश जणू काळं पडू लागलं. पण पुढच्या क्षणी बकाच्या चोचीतून एक तेज पसरलं. बकाचा चेहरा वाकला आणि बू. कृष्णाने चोच दोन्ही बाजूंनी उघडून तुकडे केले. बकासूर जमिनीवर कोसळला. धगधगत गोकुळातील मुलं रडत कृष्णाकडे धावत आली. कान्हा, तुला काही लागलं नाही ना? कृष्ण खखदून हसला. जणू काही झालंच नाही. तृणावर्त, वादळाचा राक्षस. एक दिवस यशोदा कान्हाला अंगणात खेळवत होती. कान्हा हसत होता. त्याचं हसू ढगांनाही हलका करत होतं. तो क्षण, तोच त्रासाचा. अचानक गोकुळात प्रचंड वारा सुरू झाला. धूळ उडू लागली. घरे हलू लागली. अंगणातले दिवे विझले. आणि त्या वादळातून उतरला तृणावर्त, वायाचा राक्षस. त्याने एका झोतासारखा येऊन कृष्णाला उचललं आणि आकाशात घेऊन गेला.
यशोदा ओरडत राहिली, कान्हा, माझ्या बाळा. गोकुळात काळोख पसरला. आकाशात कृष्ण एका वेगाने उंच, आणखी उंच जात होता. तृणावर्ताला वाटलं तो जिंकला. पण कृष्णाने त्याच्या मानेभोवती हात घट्ट केले. राक्षस घाबरला. वादळ मंदावलं. कृष्णाचं वजन अचानक पर्वतासारखं झालं. तृणावर्त खाली कोसळला. धाडडाम. धूळ शांत झाली तेव्हा एका मोठ्या दरीत तृणावर्त मृत पडलेला होता आणि बाजूला कृष्ण शांत बसलेला, जणू यमुनेच्या काठावर खेळतोय तसं. कथेचा संदेश. कृष्णाच्या बाललीलेचा अर्थ गूढ आहे. दुष्टता कितीही रूप घेतली तरी तिचा अंत निश्चित आहे. दैवी मुलाचं रक्षण नेहमीच होतं. निर्दोषावर संकट आलं तर देव स्वतः येतो. कृष्ण प्रेमाचा आणि रक्षणाचा प्रकाश आहे. गोकुळात आता सर्वांच्या मनात एकच विचार, हा बाळ नाही, हा देव आहे.
त्या तिन्ही राक्षसांचा अंत झाल्यावर गोकुळाने एक गोष्ट जाणली. कृष्ण फक्त खेळणारा बाळ नाही, तो संकटाच्या वेळी विजेसारखा धडकणारा देव आहे. गोपाळ मूल त्याच्याकडे पाहून म्हणत, आपला मित्र किती ताकदवान. तर गोकुळातील वृद्ध लोक मनातच पुटपुटत, हा बाळ नाही, हा तर स्वतः नारायणाचा अवतार आहे. कृष्णाने गोकुळाला दिलेला संदेश, निर्दोषाला त्रास देणाऱ्याचा अंत निश्चित. धर्माच्या पाठीशी उभं राहिलं की देव स्वतः रक्षणाला येतो. गोकुळात आनंद पुन्हा भरून आला, पण पुढची लीला अजून मोठी, अजून गूढ होती.